जळगाव येथील बांधकाम विभाग अंतर शासकीय इमारती, गेस्ट हाऊस, शाळा, दवाखाने आणि रस्त्याचं काम उपविभागीय अभियंता सूर्यवंशी यांच्या अंतर्गत कामाची क्वालिटी अत्यंत उत्कृष्ट दर्जाने झाल्याचं बोललं जात आहे. तसेच काही ठिकाणी अनेक इमारतींचं काम निकृष्ट दर्जाने केलं होतं आणि त्यांचे बिल पास देखील केलं होतं. त्यावेळेस राऊत साहेबांनी किती टक्केवारी घेतली? आता सूर्यवंशी यांच्याकडे जबाबदारी असून यावर कार्यकारी अभियंता पाटील यांनी दखल घ्यावी आणि जळगाव येथील शासकीय इमारती ज्या ज्या झाल्या असतील त्यांच्या पंचनामा करावा आणि संबंधित ठेकेदाराकडून टक्केवारी गोळा करणारा शाखा अभियंता यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. कारण अशी की शासनाने शासकीय इमारतींसाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला. 2022 ते 2025पर्यंत अनेक कामांमध्ये उपविभागीय अभियंता यांची टक्केवारी घेतल्याचं सिद्ध होते. म्हणून या रस्त्यांवर इमारतींचे काचे फुटले, बाथरूम खराब झाले, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात टक्केवारी घेतल्याचं बोललं जात आहे. आता कार्यकारी अभियंता आणि जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची कारवाई करणार का, संबंधित गुन्हा दाखल होणार का, याकडे जळगावकर जनतेचं लक्ष लागू नये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.